पोस्को खटल्यामध्ये भक्कम पुरावे सादर करण्यात पोलीस कमी पडल्यामुळे अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करणारे 34 नराधम मागील महिन्याभरामध्ये निर्दोष सुटलेले आहेत. मुंबईच्या न्यायालयातील धक्कादायक आकडेवारीमुळे सर्वांच्याच भुवया आता उंचावलेल्या आहेत. या खटल्यामध्ये सबळ पुराव्याअभावी 34 नराधम निर्दोष सुटलेत आणि याच विषयी ॲडव्होकेट रवी जाधव यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी. पाहूया.
सर, एक धक्कादायक आकडेवारी आहे ती समोर येते. नक्की ही आकडेवारी किती आहे, किती महिन्यात किती आता जे आरोपी आहेत त्यांना सोडण्यात आलेलं आहे?
आता सध्या जे महत्वाचं रिझन असं आहे, लहान मुलांवरील लैंगिक अत्याचारात पोक्सोच्या केसेसमध्ये सबळ पुराव्याअभावी कित्येक लोक जे आहेत ते निर्दोष सुटलेले आहेत. आता याच्यामध्ये सन्माननीय न्यायाधीश महोदयाचा दोष आहे का? मी म्हणेन नाही. पुरावा कलेक्ट करणं याची सुरुवात होते ते म्हणजे तक्रार दाखल करायला जर एखादी व्यक्ती पोलीस स्टेशनला गेला तर तक्रार जी आहे ते दाखल करून प्रथम खबरी अहवाल म्हणजे FIR हा लवकरात लवकर घेतला गेला तर त्यामध्ये पुरावे गोळा करण्यासाठी महत्वपूर्ण तो ठरतो.
आपण बदलापुरातली घटना पाहिली, त्याच्यामध्ये देखील स्पेशल PP म्हणून नेमण्यात आलेले आहेत, त्यांच्यावरती कशा प्रकारची तुम्ही एक भूमिका आहे ती या ठिकाणी सांगाल?
बदलापूरच्या केसमध्ये आपण सर्व जाणतोच, पोलिसांचा निष्काळजीपणा त्यात दिसून आलेला आहे, सांगण्याची गोष्ट नाही आहे. FIR घेण्यासाठी त्यांनी एवढा वेळ लावला. त्याच्यानंतर काल परवा आम्ही न्यूज ऐकली की त्यांच्या आईवडिलांना रात्रभर बसवून ठेवलं, त्यांना त्रास होतोय. मग या म्हणजे ज्या प्रकरणामध्ये लोकांनी आंदोलन केलं या प्रकरणात एवढा डिले होत असेल, त्रास होत असेल तर विचार करा, सर्वसाधारण छोट्या ह्याच्यामधल्या ज्या काही राहणाऱ्या गरीब कुटुंबातील व्यक्तींचे प्रकरण असतील किंवा गल्लीबोळात ज्या छोट्या मोठ्या ह्याच्यात आहेत ज्याला कुठे इम्पॉर्टन्स दिलं जात नाही आहे, तिथे पोलीस काय करत असतील?
स्पेशल PP आहेत नेमण्यात आलेले आहेत बदलापूर केसमध्ये. काय वाटतं, जो संपूर्णपणे सुनावणी आहे कशा प्रकारे होईल आणि यामध्ये जे पीडित महिला आहे, पीडित बालक आहे त्याला कुठे न्याय मिळेल?
बघा, स्पेशल PP साहेबांचं खरं तर मी मनापासून हे सांगेन की आपण हे केस घ्यायला नाही पाहिजे होती, कारण आरोप करण्यात आलेला जो आरोपी आहे आणि संस्थाचालक आहे तो भाजपचा पदाधिकारी आहे आणि सन्माननीय आमचे निकम साहेब हे भाजपकडून तिकिटातून लोकसभा हे लढलेले होते, त्यामुळे कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा हा विषय येतो. त्यांनी स्वतः सुओ मोटो हे सोडायला पाहिजे.
ही उज्ज्वल निकमांनी ही केस आहे ती सोडण्यात यावी असं देखील मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. परंतु पाहायचं झालं तर या संपूर्णपणे विषयात आता न्यायालयीन एक बाबी आहे त्या कशा प्रकारे पुढे येतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ संतोष बोराडेसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.